नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण कोल्हापूरमध्ये आहोत आणि कोल्हापूरमधला आपला हा शेवटचा एपिसोड आहे. आत्ता आपण आलेलो आहोत जुन्या पुणे बँगलोर हायवेवर जे सयाजी हॉटेल आहे त्याच्या शेजारी आपण माझ्या मागं बघत आहात हाॅटेल ओपल. हे व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. थाळी सिस्टीम आणि आलाकार्ट दोन्हीमध्ये आपण या ठिकाणी ऑर्डर करू शकतो. काय काय आहे इथं चला बघूयात हॉटेल ओपेलमध्ये. मित्रांनो, हे आहे हाॅटेल ओपल. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. व्हेज नॉनव्हेज या ठिकाणचं प्रसिद्ध आहे. चालतं जाऊयात हॉटेलमध्ये. चालतं मित्रांनो, हे आहे हॉटेलचं रिसेप्शन सेंटर, ज्या ठिकाणी आपण बसून वेटिंग करू शकतो आणि आतमध्ये जायला जो रस्ता आहे. चलो, नमस्कार,
आपलं स्वागत आहे ओपल हॉटेलमध्ये, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
गोखले, DV Gokhale.
गोखले. गोखलेजी, मला एक सांगा आधी इथला पत्ता काय?
हा जुना पुणा बँगलोर रोड हायवे म्हणतात त्याला, जुना पुणा बँगलोर रोड, हाॅटेल सयाजीच्या बाजूला आणि माय हुंडाई शोरूमच्या पलीकडे, म्हणजे अपोजिट साईडला.
हां, हो, बाजूला, पलीकडं. ओके. कधीपासून हॉटेल आहे?
हे 1968पासून चालू झालं आहे.
ओके. आणि आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय?
इथली स्पेशालिटी म्हणजे मटणासाठी लोकं येतात.
बर
मटण, तांबडा पांढरा रस्सा, फ्राय मटण, ड्राय मटण, नंतर मटण लोणचं. इथली एक खासियत आहे की लोणच्याची, त्यासाठी ती लोकं येतात.
बर. आणि व्हेजमध्ये काय काय?
आणि व्हेजमध्ये स्पेशल थाळी आहे, पंजाबी डिश आहे, सगळं आहे.
ओके.
हां, टायमिंग आपलं आहे 12 ते 4:30 आणि संध्याकाळी 7:30 ते 10:45.
आणि आपला टायमिंग काय? साडे. मित्रांनो, अशा पद्धतीने इथं व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थ मिळणार आहेत. जसं यांनी सांगितलं, यांचा तांबडा पांढरा आणि मटण, आणि त्यातही वेगळं म्हणजे मटण ड्राय मटण आणि मटण लोणचं, हे दोन पदार्थ आहेत ते आपण खास बघणार आहोत.
Dry mutton, मटण लोणचं,
या कोल्हापूर ट्रिपमध्ये आपल्याला कुठेही मटण लोणचं नाही मिळालेलं, त्यामुळं आपण इथं मटण लोणचं नक्की बघूयात. चला मित्रांनो, हे आहे काउंटर. या काउंटरवरनं आतमध्ये जी आहे ही बैठक व्यवस्था आपण बघतोय कशा पद्धतीने आहे. प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे. हा संपूर्ण कूल शांत असा मस्त हॉल आहे. AC आहे,
AC centre.
Central AC मध्ये आहे, फॅन आहेत, त्यामुळे.
मी गारगोटीहून आलो आहे. माझं नाव ओंकार अशोक कौलवकर. आम्ही गारगोटीहून आलो आहो. मी मटन फ्राय थाळी ऑर्डर केलेलं आहे. जेवण अतिशय छान आहे, सुंदर आहे, उत्कृष्ट आहे.
मी मुरलीधर नामदास, 1979पासनं कोल्हापूरमध्ये आहे आणि या हॉटेलला तेव्हापासनं मला माहीत आहे हे हॉटेल आणि इथं मी नेहमी येतो.
कायम आहे.
आणि 2013ला रिटायर झालो मी नोकरीतून, तरी पण मी कोल्हापूर सोडलेलं नाही आहे, कारण कोल्हापूरचे जे जेवण आहे ते जेवण मला पुण्यात कुठेही मिळालेलं नाही आहे. It's a fact.
Particular इथलं.
Particular इथली जी टेस्ट आहे ही टेस्ट मला कुठेही मिळत नाही आणि मी पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे. माझे नातेवाईक जे कोणी नॉन व्हेजिटेरियन खाणार आहेत ते पण नावाजतात नेहमी, त्यांना इथलं मटण आवडतं.
इथलं शाकाहारी जेवण मला खूप आवडतं.
लिंबू, कांदा. मित्रांनो, ऑर्डर केलेली आहे आपली. यांचे स्पेशल पदार्थ जे आहेत त्यातलं एक आहे मटण ड्राय. हे आलेलं आहे आपलं मटण फ्राय, मटण मसाला, चिकन fry, Kolhapur special तांबडा पांढरा रस्सा. वाव, मटण खिमा आलेला आहे, मटण लोणचं, त्याचप्रमाणे भाकरी आणि चपाती, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि आपला मटण पुलाव जो आहे हा आलेला आहे.
मटण ड्राय,
मित्रांनो, हे आहे मटण ड्राय,
मटण लोणचं,
मटण लोणचं, मटण खिमा,
chicken fry,
chicken fry, mutton fry, मटण मसाला, मित्रांनो, अशा पद्धतीने आपली सर्व ज्यांचे जे स्पेशल डिशेस आहेत त्या इथं आलेल्या आहेत. सर्व पदार्थ आपण आता टेस्ट करूयात आणि बघूयात. मित्रांनो, आपण जे आहे सुरुवात करतोय त्यामध्ये तांबडा रस्सा जो आहे यामध्ये मस्तपैकी लिंबू, एक नंबर. कांद्यावर पण थोडासा लिंबू पिळून घेऊ. मित्रांनो, आपण सगळ्यात सुरुवातीला बघत आहोत मटण ड्राय. तांबड्या रस्स्याची टेस्ट कशी आहे ते आता आपण बघूयात. ओके, पांढरा रस्सा एक नंबर. मटण लोणचं, चिकन, वा, मटण मसाला, वा. आणि आता आपण घेऊयात मटण खिमा, मस्त. मित्रांनो, आता हे सगळं आपल्यासमोर जे आलेलं आहे हे सगळं आम्ही संपवतो. परत भेटूयात राईस खाताना. मित्रांनो, या ओपल हॉटेलमधला आपला व्हिडिओ जो आहे या ठिकाणी संपत आहे. या ठिकाणचे संपूर्ण पदार्थ आपण टेस्ट केलेले आहेत. त्यांची क्वालिटी खूप छान आहे, इथली सर्व्हिस खूप छान आहे. गरमागरम नॉनव्हेज आपल्याला मिळतं. जर तुम्ही जुन्या पुणे बँगलोर रोडने जात असाल तर या ठिकाणी नक्कीच एकदा या, इथलं जेवण नक्की टेस्ट करा. मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या हॉटेल्सचे तिथले प्रसिद्ध पदार्थ आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे आमचं khadad bandya चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.